सकाळ तनिष्का स्त्री प्रतिष्ठा अभियान व रिद्धी सिद्धी ज्वेलरी तसेच प्रियदर्शिनी बार्शी यांच्या संयुक्त विद्यमाने तनिष्कांसाठी रामलिंग गुरुकुल येथे खेळ खेळूया पैठणीचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न. रामलिंग गुरुकुल वेदाश्री येथे दिनांक चोवीस जून दोन हजार चोवीस रोजी सकाळ तनिष्का व्यासपीठातील सदस्यांसाठी विविध खेळांचे आयोजन करण्यात आले होते. त्यामध्ये खेळ खेळूया पैठणीचा तसेच नृत्य स्पर्धा, उखाणे स्पर्धा या स्पर्धेचे आयोजन अपर्णा दळवी प्रस्तुत खेळ खेळूया पैठणीचा हा कार्यक्रम व जमीर कुरेशी यांची साऊंड सिस्टीम बार्शी यांची होती. तसेच या कार्यक्रमाचे आयोजन प्रियदर्शिनी बार्शी यांनी तनिष्कांसाठी केले होते. प्रारंभी सकाळ तनिष्का व्यासपीठातील सर्व सदस्यांसाठी रिद्धी सिद्धी ज्वेलरी बार्शी यांनी welcome टीने स्वागत केले. तसेच गुरुकुल वेदाश्री येथे विविध ज्वेलरीचे स्टॉल लावण्यात आले होते. त्यामध्ये तनिष्कांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देत खरेदी केली. त्यानंतर सर्व तनिष्कांनी संपूर्ण गुरुकुलची माहिती घेत गोशाळाही पाहिली. त्या ठिकाणी रिद्धी सिद्धी ज्वेलरी यांनी तनिष्कासाठी झोका खेळण्यासाठी उत्तम नियोजन केले होते. तसेच त्यानंतर त्यांनी रामलिंग दर्शन घेतले. तसेच रामलिंग धबधब्यामध्ये भिजत आनंद घेतला. त्यानंतर तनिष्कांसाठी भोजनाची उत्तम सोय रिद्धी सिद्धी ज्वेलरी बार्शी यांनी केली होती. सकाळ तनिष्का व्यासपीठामार्फत कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून ज्येष्ठ साहित्यिक शरदकुमार एकबोटे, सकाळ तनिष्काचे जिल्हा समन्वयक रजनीश जोशी तसेच रिद्धी सिद्धी ज्वेलरीच्या प्रमुख रजनी उपळाईकर, राजश्री उपळाईकर तसेच प्रियदर्शिनी बा बार्शी यांच्या प्रमुख शिल्पा सरवदे, सिद्धी सरवदे तसेच गुरुकुलचे व्यवस्थापक जाधव तसेच सकाळचे बातमीदार बाबासाहेब शिंदे व बार्शी तालुका समन्वयक प्रभाकर क्षीरसागर यांचा सत्कार व सन्मान तनिष्का गटप्रमुख यांच्या हस्ते संपन्न झाला. त्यानंतर प्रमुख पाहुणे ज्येष्ठ साहित्यिक शरदकुमार एकबोटे व सकाळचे रजनी जोशी यांनी उपस्थित तनिष्कांना मार्गदर्शन केले. त्यानंतर खेळ खेळूया पैठणीचा अपर्णा दळवी प्रस्तुत प्रियदर्शिनी आयोजित कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. त्या कार्यक्रमात सर्व महिलांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देत सर्व कार्यक्रमामध्ये सहभाग नोंदवला. त्यामध्ये उखाणे स्पर्धा, नृत्य स्पर्धा, लावणी स्पर्धा अशा विविध प्रकारच्या स्पर्धेमध्ये भाग घेत बक्षिसे मिळवली. तसेच या स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक कोकिळा जंगले चिकर्डे, द्वितीय क्रमांक पूजा गुल घुले कोरफळे, तृतीय क्रमांक माधुरी जगझाप दहिटणे यांना मानाची पैठणी प्रियदर्शनीच्या सर्वेसर्वा शिल्पा सरवदे व सिद्धी सरवदे यांच्या हस्ते देण्यात आली. तसेच सर्व सहभागी महिलांना विविध प्रकारचे गिफ्ट भेटवस्तू म्हणून देण्यात आली. या कार्यक्रमामुळे महिलांना यातून एक वेगळाच आनंद मिळाला. तसेच या कार्यक्रमासाठी उपस्थित तनिष्का गटप्रमुख सविता पुणे, अंबिका ठाकरे, सुशीला सोनवणे, शैला गवळी, गंगा केंद्रे, नूरजहा शेख, वनिता जगझाप, शालन खळदकर, लक्ष्मी सुतार, तेजश्री घेमाड, सोनाली मुटकुळे, महादेवी मंडलिक तसेच बार्शी शहर, मळेगाव, दहिटणे, कोरफळे, कासारवाडी, चिकर्डे, गोरमाळे, तांदोळी या गावातून तनिष्का व्यासपीठातील सदस्या मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. तसेच कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अतिशय सुंदर पद्धतीने तनिष्का तालुका प्रमुख मोहिनी कोले यांनी केले होते. तर कार्यक्रम संपला असे जाहीर प्रभाकर क्षीरसागर यांनी केले. Bureau report, P K news, Ramling.